नमस्कार सर्वांना. तर चला आज बनवूया आपण झणझणीत असं सोयाबीनची रस्सा भाजी. तर कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा आणि आमच्यात तर खूप आवडते, त्यामुळे आमच्यात सतत बनली जाते. तर पहिल्यांदा आपल्याला सोयाबीन घ्यायचे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाच मिनटं छान भिजल्यानंतर त्याला गच्च पिळून पाणी काढून टाकायचे त्याच्यात. नंतर कढईत ते तेल टाकलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, अद्र अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट जी आहे ते सगळं टाकले. छान असं त्याला फ्राय करून घ्यायचे आणि जे गच्च पिळून ठेवलेले सोयाबीन आहे ते यामध्ये टाकायचे. छान फ्राय करायचे आणि त्यानंतर जे मसाले तुम्हाला टाकायचे, काळं तिखट, लाल तिखट आणि थोडासा मसाला तुम्ही टाकू शकता किंवा एक तिखटाची सुद्धा भाजी करू शकता, लाल तरी किंवा काळं तरी किंवा हिरवंसुद्धा टाकू शकतात. मी एक चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी त्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढे क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. थोडीशी हळद टाकायची आणि मग थोडासा मसाला, कोथिंबीर, मीठ आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकायचं आहे आणि छान असं दोन मिनिटासाठी उकळी फुटू द्यायची. दोन तीन मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आणखीन थोडीशी त्यावरून कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर खूप छान अशी भाजी होते, सर्वांना मुलांनासुद्धा आवडते, घरामध्ये सर्वांना आवडते. तर एक वेळेस तर नक्की ट्राय करा आणि कोणत्या रेसिपी आणखीन पाहायला तुम्हाला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला कणी समजेल की मला कोणती रेसिपी बनवायची आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.